नमस्ते मंडळी, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर आज मी बनवणार आहे पुणेरी भेळ. जशी सारसबागेत भेळ मिळते ना, अगदी त्याच्याहूनही छान बनवणार आहे. तुम्हाला दाखवते साहित्य. चला तर मग सुरुवात करूया भेळ बनवण्यासाठी. आणि मंडळी, भेळ बनवण्यासाठी लागणारे साहित्य हे सर्व साहित्य पाहून घ्या. मटकीची भाजी मी घरीच बनवली, कारण आपल्याला मटकी भेळ बनवायची आहे, त्यामुळे हे कटोराभर मी चिरमुरे घेतलेले आहे, तेही थोडे तव्यात गरम करून घेतले. आता ही वाटीभर मटकीची भाजी, ही सुकी भाजी बनवली, ती त्या मुरमुऱ्यात टाकली. नंतर बारीक कट केलेला कांदा, कांदा जरा भरपूर टाकायचा. नंतर बारीक कट केलेला टोमॅटो, कोथिंबीर, लाल मिरची पावडर, चवीपुरते मीठ, हा फरसाणा, हा पोह्याचा चिवडा व खारी बुंदी, हे खारे शेंगदाणे, खारे शेंगदाणेही भरपूर टाकल्यानंतर लिंबू पिळून घेतले, एक अख्खे लिंबू पिळले. आणि मग लिंबू पिळून झाल्यानंतर हातानंच मिक्स करून घेतले. हातानेच मिक्स करा म्हणजे चांगली भेळ मिक्स होते. पाहू शकता आपली भेळ किती मस्त झालेली आहे, पाहूनच तोंडाला पाणी सुटले ना. सारसबागमधली भेळ, सारसबागमधली भेळ असे काय म्हणता, हे अशा प्रकारे भेळ करून तर बघा, तुम्ही सारसबागची भेळ खायला विसरचाल, एवढी छान लागते अशी पद्धतीने भेळ केली तर. वरून मी कांदा, टोमॅटो, शेंगदाणे सर्व साहित्य टाकले आणि डिश तयार केली. पाहू शकता तुम्ही किती सुंदर आपली डिश दिसत आहे. आणि प्लीज मंडळी, आवडल्यानंतर एक लाईक करायला विसरत जाऊ नका, नक्की लाईक करत जा आणि कमेंट करून पण सांगत जावा कमेंट बॉक्समध्ये. या मग पुणेरी भेळ खायला तुम्ही पण.